छगन भुजबळ यांना मंत्रिपदातून डावलल्याने चांदवड तालुक्यातील वाहेगाव साळ येथील भुजबळ यांच्या समर्थकांनी मुंडन करून सरकारचा केला निषेध. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत संपूर्ण महाराष्ट्रातील ओबीसी समाजाने एकत्रित येऊन महायुती सरकारला भरघोस मतांनी जो विजय मिळवून दिला आहे व अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाचे हात बळकट केले व महायुती सरकार हे स्थापन झाले. मात्र या महायुती सरकारने ओबीसीचे राष्ट्रीय नेते छगनराव भुजबळ तसेच गोपीचंद पडळकर या बड्या नेत्यांना मात्र काल मंत्रिमंडळात स्थान न दिल्याने सरळ सरळ ओबीसी समाजाला डावलण्याचा प्रयत्न केला गेलाय. म्हणून या महायुतीच्या षडयंत्राचा जागोजागी निषेध होत आहे. त्याचप्रमाणे याचा निषेध म्हणून चांदवड तालुक्यातील वाहेगाव साळेतील काही नागरिकांनी भुजबळ यांच्या समता सैनिक समर्थकांनी डोक्यावरची केस काढून मुंडन करून महायुती सरकारचा निषेध नोंदवण्यात आलाय. त्या संदर्भात केशव खैरे, निलेश खैरे, बाजीराव खैरे या संदर्भात अधिक माहिती दिली. वाहेगाव येथील सरपंच संदीप रामचंद्र पवार, सोसायटीचे चेअरमन बाजीराव किसन खैरे, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद चांदवड तालुका उपाध्यक्ष निलेश देविदास खरे, संदीप बबन खैरे, अनिल रामभाऊ खैरे, चिंदू खैरे, चिंतामण रसाळ, संतोष मंडलिक, आनंद मंडलिक, विक्रम खैरे, केशव खैरे, सुनील सोनवणे, संतोष पवार, गजानन गांगुर्डे, देविदास खैरे, गोरख खैरे, नवनाथ पवार, प्रवीण खैरे, शाहू गांगुर्डे, आप्पा रसाळ, नानासाहेब रसाळ, रोहिदास नेटारे, संदीप खुरसने, सोपान सोनवणे, अजय खैरे आदींनी सर्व समता सैनिक वाहेगाव साळ तालुका चांदवड यांनी सामूहिक मुंडन करून राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचा व महायुती सरकारचा जाहीर निषेध केला आहे. तर या घटनेचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी देविदास जाधव यांनी.
महाराष्ट्रामध्ये काल झालेल्या शपथविधी आणि या शपथविधीमध्ये महाराष्ट्राचे माझे नाशिक जिल्ह्याचे माजी पालकमंत्री छगन भुजबळ साहेब यांना त्या शपथविधीतून सरळ सरळ डावलण्यात आलेलं आहे आणि त्या डावलण्यामागे काही भुजबळाचे समर्थक जागोजागी ते नाराजी व्यक्त करत आहे आणि त्याच अनुषंगाने मी चांदवड तालुक्यातील वाहेगाव साळ या ठिकाणी आलेलो आहोत आणि वाहेगाव साळमध्ये काही नागरिकांनी, काही भुजबळच्या समर्थकांनी मुंडन करून त्यांचा जाहीर निषेध केलेला आहे. त्या अनुषंगाने मी त्या वाहेगाव साळमध्ये आहे. माझ्यासोबत बाकीचे जे नागरिक आहेत त्यांच्याशी संपर्क साधणार. काय सांगाल दादा?
कालचा झालेला शपथविधी हा ओबीसीवर अन्यायकारक झालेला शपथविधी असे म्हणता येईल. ओबीसींना त्यामध्ये न्याय देण्यात आला, ओबीसींची बाजू त्या ठिकाणी घेण्यात आली, काही ओबीसी नेत्यांना मंत्रिमंडळात स्थानही देण्यात आलं, परंतु खऱ्या अर्थाने या ओबीसींचा आवाज होत असलेले सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष ओबीसींचे सन्माननीय छगनरावजी भुजबळ साहेब, गोपीचंदजी पडळकर साहेब या दोघांनाही डावलून खऱ्या अर्थाने हा ओबीसींचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला. खऱ्या अर्थाने आज महायुतीला जे यश मिळालं या यशामध्ये खऱ्या अर्थाने जो ओबीसींचा महत्त्वाचा वाटा होता यामध्ये प्रेरित करण्यामध्ये या राज्याचे माजी उपमुख्यमंत्री सन्माननीय भुजबळ साहेब असतील, गोपीचंदजी पडळकर साहेब असतील, या दोघांनी खऱ्या अर्थाने खूप मोठी भूमिका बजावली आणि ओबीसींना जागरूक करून महायुतीकडे वळवून अतिशय न भूतो न भविष्यती असे यश या महायुतीला मिळवून दिलं. परंतु या सरकारने, या महायुतीच्या सन्माननीय नेत्यांनी का कुणास ठाऊक कोणाच्या दबावाखाली असेल का अजून काही वेगळं कारण असेल, परंतु या दोन्ही नेत्यांना डावलून खऱ्या अर्थाने ओबीसी समाजाचा रोष ओढवून घेतलेला आहे. परंतु हा रोष ओढवून घेताना त्यांनी येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणूक आहे याचा कुठे विचार केलेला नाही. मी भुजबळ साहेब असतील, पडळकर साहेब असतील, या दोघांच्या शब्दाला या महाराष्ट्र राज्यात नव्हे या संपूर्ण देशात एवढी किंमत आहे, हे ज्यावेळेस जिकडे बोट करतील त्याप्रमाणे हा ओबीसी समाज जाण्यास तयार असतो आणि या दोघांच्याच सांगण्यावरून खऱ्या अर्थाने आज हा ओबीसी समाज एकवटला आणि महायुतीला एवढं घवघवीत यश संपादन करून दिलं. परंतु जर या दोघांचा विचार नाही झाला तर येणाऱ्या काळामध्ये ओबीसी समाज हा एक वेगळी भूमिका घेऊन साहेब सांगतील ती दिशा ठरेल आणि येणाऱ्या काळामध्ये या गोष्टीचा या सरकारला निश्चितच त्याचा तोटा होईल याची दखल या सरकारने घ्यावी, अन्यथा येणाऱ्या ओबीसींच्या रोषाला या सरकारने सामोरं जावं.
आमच्या नेत्याला खरोखरच त्यांनी टाळलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत आणखी काही समर्थक आहेत. दादा, काय सांगाल, तुमच्या नेत्यांना टाळलं असं तुमचं वाटतं म्हणतात?
100% आमचे दैवत भुजबळ साहेब यांना काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये 100% डावलण्याचं काम या महायुती सरकारने केलेले आहे. तरी बाकीच्या इलेक्शनमध्ये ज्या बी काही छोट्या मोठ्या निवडणुका असतील त्यामध्ये महायुती सरकारला अथवा तुमच्या अजितदादाला सर्वांना भुजबळ साहेबांची ओबीसी समाजाचा कळवळा येतो इलेक्शन पुरता. पण त्यानंतर आता मंत्रिपदासाठी जर भुजबळ साहेबांना डावलण्याचं काम जर करत असेल तर वाहेगाव साळ चांदवड तालुक्यामध्ये सर्व समता परिषद पदाधिकारी सर्व अजितदादा पवार गट व महायुती सरकारवर आम्ही निषेध व्यक्त करत आहे.
या ठिकाणी त्यांनी निषेध व्यक्त केलेला आहे. दादा, काय सांगाल तुम्ही?
काल झालेल्या शपथविधी समारंभात भुजबळ साहेबांना आणि पडळकर साहेबांना डावलल्या गेल्याने आम्ही सर्व समता सैनिक, ओबीसी सर्व नाराज झालेलो आहे आणि विशेष करून राष्ट्रवादी अजितदादा पवार गटावर आमचा हा रोष आहे. आम्ही त्याचा निषेध म्हणून मुंडन करून त्यांचा निषेध जाहीर करतो.
चांदवड तालुक्याने एकत्रित या ठिकाणचा जो आढावा घेतला त्या ठिकाणी काही भुजबळचे समर्थक, समता परिषदेचे सदस्य, काही तरुण वर्ग यांनी या ठिकाणी ज्या काल झालेल्या शपथविधीमध्ये भुजबळ साहेबांना जे मंत्रिपदाची शपथीपासून नाकारलं गेलं त्या संदर्भात त्यांनी इथं दोष हे रोध केला म्हणून आज या ठिकाणी मुंडन करून त्यांनी त्यांचा जाहीर निषेध केलेला आहे. नाशिक चांदवडवरून लोकशाही न्यूजसाठी देवीदास जाधव, चांदवड.
गटाचा, अजित पवार गटाचा. भुजबळ साहेब आगे बढ़ो, भुजबळ साहेब आगे बढ़ो.
केशव खैरे, निलेश खैरे, बाजीराव खैरे. नाशिक लोकशाही न्यूजसाठी देविदास जाधव.